मामी अहो येणार family फंक्शनला. आता एक वर्षांनी जवळपास आपण सगळे नातेवाईक एकमेकांना भेटणार आहोत, का नाही येणार? आता मी येतो तर माझी बायको पण येणार ना सोबत.
मी नाही येणार.
हा हा ठीक आहे, हा हो हो. तू का नाही येणार?
तुमच्या नातेवाईकांनी माझा केलेला अपमान विसरलात?
माझ्या बायकोचा अपमान झाला होता. काही मुलींना इतकं छान सासर मिळतं की त्या देवाचे आभार मानतात, पण मी त्या मुलींबद्दल मुळीच बोलत नाहीये ज्या नवऱ्याला फसवतात, जाणीवपूर्वक डिवोर्स घेतात, अव्वाच्या सव्वा ॲल्युमिनी मागतात. त्यांचा तर सगळ्यांनाच राग येतो. पण मी आज त्या बहिणींबद्दल बोलतोय ज्या बहिणी आपलं माहेर सोडून सासरी येतात, नवीन कुटुंबात प्रवेश घेतात, पण त्यांना काय मिळतं? Family politics. काय ग, तुझा कोणता अपमान मी विसरलोय?
मला माहिती आहे माझा पगार कमी आहे, म्हणून मी फॅमिलीमधली बिनकामाची सून आहे का?
पण माझी आई तर तुला असं काहीच म्हणाली नाहीये.
आपल्या आई चांगल्याच आहेत अहो, त्यांच्याबद्दल मी काहीच बोलत नाहीये. मला बाकीच्या नातेवाईकांचा प्रॉब्लेम आहे. त्यांच्या सुना कशा छान कमवतात, सक्सेसफुल आहेत, हे सारखं बोलून ना मला कमीपणा दाखवत असतात.
कुठे फालतू गोष्टींना घेऊन बसलीस का डोक्यात? एका कानाने एक दुसऱ्या कानाने सोडून दे. चल,
म्हणजे तुम्हाला माझ्या स्वाभिमानाचं काहीच पडलं नाहीये का?
तू आता वाद घालू नकोस. हा, उद्याच्या फंक्शनची तयारी कर. ह्या नवऱ्याला बायकोच्या स्वाभिमानाची काही पडलीच नाहीये. काही नवऱ्यांना हेच कळत नाही की बायको हाच त्याचा खरा दागिना आहे. तो दागिना जर शानमध्ये सगळ्यांसमोर मिरवायचा असेल ना, तर आपल्याला आपल्या बायकोच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे. आजकाल सासू सुनांचं छान जमतं कारण जनरेशन पुढे गेलंय, पण हे बाकीचे नातेवाईक आहेत ना, हेच फूट पाडण्याचं काम करतात. त्यांच्यासाठी तसा नाही, हा असा नवरा हवा. माझ्या कोणत्या नातेवाईकांनी तुझा अपमान केला ग?
मला माहिती आहे माझा पगार कमी आहे, म्हणून मी फॅमिलीमधली बिनकामाची सून आहे का?
माझी आई काही तुला बोलली का?
आपल्या आई चांगल्याच आहेत अहो, त्यांच्याबद्दल मी काहीच बोलत नाहीये. मला बाकीच्या नातेवाईकांचा प्रॉब्लेम आहे. त्यांच्या सुना कशा जास्त कमवतात, सक्सेसफुल आहेत, हे सारखं बोलून ना मला कमीपणा दाखवतात ते.
तू उद्या माझ्यासोबत family फंक्शनला येतेस. जोवर मी तुझ्यासोबत आहे ना, तोवर कोणत्याच नातेवाईकांची तुला काही बोलण्याची हिंमत नाही होणार. आणि जर कोणी काही बोललंच तर त्याला उत्तर द्यायला तुझा नवरा समर्थ आहे. हिचा नवरा हिच्या पाठीशी आहे आणि ही एकच गोष्ट अशा गुणी बायकोला पुरेशी आहे. डिवोर्स आणि ॲल्युमिनीच्या काळात जर तुम्हाला अशी लक्ष्मी भेटली असेल ना, तर तिला जपा. तू हो पुढे, मी आहे पाठीशी, असं अभिमानाने म्हणा आणि सुखाने संसार करा. बाकी आपण भेटूच उद्या urjitam day sixteen मध्ये. <laughs>